नमस्कार सर्वांना. जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र, मुंबई उपनगर, विविध योजनांची माहिती. पुढील योजना अपंग कल्याण राज्य पुरस्कार. संक्षिप्त योजनेचा प्रकार राज्य शासन. संक्षिप्त माहिती. योजनेचा उद्देश अपंग क्षेत्रातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अपंग कर्मचारी किंवा स्वयंसेवी उद्योजक आणि नियुक्त संस्था यांना राज्य पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. योजना ज्या प्रवर्गासाठी लागू आहे: अंध, अस्थिव्यंग, मतिमंद, कर्णबधीर. योजनेच्या प्रमुख अटी: विहित नमुन्यात समाज कल्याण अधिकारी यांच्याकडे अर्ज सादर करणे आवश्यक आहे. अर्जदारांचे अपंग किमान वय किमान 40%, अपंगत्व किमान 40% अथवा त्यापेक्षा जास्त असावे. अर्जदार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. दिल्या जाणारे लाभाचे स्वरूप: 1. उत्कृष्ट अपंग कर्मचारी व अपंग उद्योजक रोख पुरस्कार रुपये 10,000, शाल, श्रीफळ, प्रशस्तीपत्र व प्रमाणपत्र. पुरस्काराची संख्या 12. 2. अपंगाचे नियुक्त रुपये 25,000, रोख व मानचिन्ह, शाल, श्रीफळ, प्रशस्तीपत्रक व प्रमाणपत्र. पुरस्काराची संख्या 2. अर्ज करण्याची पद्धत: विहित नमुन्यातील अर्ज आवश्यक त्या कागदपत्रासह सादर करणे. विविध वर्गवारी: सामाजिक सुधारणा. संपर्क कार्यालयाचे नाव: जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद, सर्व व सहाय्यक आयुक्त समाज कल्याण, मुंबई शहर उपनगर. संकेतस्थळ खाली नमूद केलेले आहे. धन्यवाद. नमस्कार सर्वांना. दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र, मुंबई उपनगर, विविध योजनांची माहिती. पुढील योजना आहे इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्तीवेतन योजना. योजनेचा प्रकार राज्य शासन. संक्षिप्त माहिती. योजनेचा उद्देश राज्यातील अपंग व्यक्तींना दरमहा निवृत्तीवेतन. योजना ज्या प्रवर्गासाठी लागू आहे त्याचे नाव सर्व प्रवर्गातील अपंगांना लागू आहे. योजनेच्या प्रमुख अटी: दारिद्र्य रेषेखाली कुटुंबाच्या यादीत नोंद असलेल्या अपंग लाभार्थ्यांपैकी फक्त 18 ते 65 वर्षाखालील वयोगटातील 80% जास्त अपंग असलेले किंवा एक किंवा एकापेक्षा जास्त अपंग असलेले किंवा बहु अपंग असलेले, दोन किंवा त्यापेक्षा जास्त अपंग असलेले लाभार्थी इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन मिळण्यास पात्र असतात.
पात्र लाभार्थ्यांना केंद्र शासनाकडून रुपये 200 प्रतिमहा व राज्य शासनाकडून संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत रुपये 400 प्रतिमहा असे एकूण रुपये 600 प्रतिमहा निवृत्तीवेतन अनुज्ञेय आहे. दिल्या जाणाऱ्या लाभाचे स्वरूप: प्रतिमहा प्रति लाभार्थी निवृत्तीवेतन रुपये 600 अदा करण्यात येते. अर्ज करण्याची पद्धत: अर्जदार जिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलदार संजय गांधी योजना किंवा तलाठी कार्यालय व या ठिकाणी अर्ज करू शकतो. योजनेची वर्गवारी, निवृत्तीवेतन, संपर्क जिल्हा कार्यालयाचे नाव, जिल्हाधिकारी कार्यालय किंवा तहसीलदार संजय गांधी योजना किंवा तलाठी कार्यालय. संकेतस्थळ खाली नमूद केलेले आहे. धन्यवाद.